गावून बोलते. तर आम्हाला विमानतळ नकोय नकोय म्हणलं तरी सरकार ऐकत नाही. मग ऐकत नाही. आम्ही एकतर अख्खं आयुष्य गेलं आमचं लोकांच्या घरात राहून राहून, आताशी आम्हाला बळबळ घर मिळलंय. आणि शेती बी आम्हाला लोकांची जाऊन द्यायची नाही. शेती गेल्यावर आम्ही काय खाणार? हं? सरकारला वाटतंय ना की आम्ही जमीन तुमची घेणार आहे, तर आम्ही काय जमीन देणार नाही. आणि जर तुम्हाला जर बळजबरीने घ्यायची असेल तर साथी गावाला गोळ्या घातल्याशिवाय तुम्हाला जमीन मिळणारच नाही, अजिबात मिळणार नाही. ही हात जोडून विनंती आहे.
सुरू करू. माझं नाव सुरेश अनंत कुंभारकर, राहणार उदाचीवाडी. आज या ठिकाणी जर विमानतळ होत असेल तर आम्हाला सोय काय होणार? आत्तापर्यंत आमच्या आईवडिलांनी 8 आणे रुपया रोजात कामं केली. शेतीतलं काही पिकत नव्हतं, पिकायला लावले. आत्ता आम्ही विहिरी बारवा नव्हत्या, पाईपलाईनी नव्हत्या, घरदार राहायला नव्हती. ही आत्ता आम्ही आत्ताची आम्हाला तर रोटिंगला लागले आणि त्याच्यातून हे उद्ध्वस्त व्हायचं म्हणल्यावर आम्ही करायचं काय? आणि अशा माणसाला तर आत्ताची पोरं फेकून द्यायचं आणि जात्याला कुठे बी. तर हे पैसे मिळून बी उपयोग नाही आणि विमानतळ होऊन बी उपयोग नाही आम्हाला. ही बाप जन्माची कवाची जमीन आहे, अजून काय माती संपलेली नाही कुठलीच, पिढ्याना पिढी माती तेवढी आहेच. मग त्याच्याकरता आम्हाला विमानतळ जर झालं तर आम्ही जायचं कुठं? ही झोपडपट्टीवाली राहतात ना, ह्या परिस्थिती आमच्या होत्या. ती तरी सांगणार आम्हाला तर कुठे थराच लावून द्यायचं नाही, कुठं जाऊ द्या आम्हाला तरी काही थरा लावून द्यायचे नाही. त्याच्याकरता विमानतळ नको आहे. आणि ते असून 7 गावात आता एवढी जरी आमच्याकडं प्रॉपर्टी आहे तरी लग्न मुलांची व्हायनात. मग ज्याला विमानतळ करायचे, ज्याला हे लागते ना, त्या मुलाला 2-2 एकर जमीन द्या आणि त्या मुली द्या त्यांच्या, म्हणजे मग काय होईल, रेगरोपण लागेल त्यांचं, जायचं कुठं? आता सध्याच्या काळाला
विमानतळाच्या बातम्या चालू झाल्यापासून लग्नच ठरत नाहीत मुलांचे.
नाही नाही 5-25 5-25 प्रत्येक गावातलं पोरं थांबलेली आहेत लग्नाची. आणि जर जर नाही जर लग्न जमली तर करणार काय मग? मग त्यांच्या मुली देत असल्या दोन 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 एकर जमीन देत असली तर करू समजा, काही हरकत नाही, चालतंय.
काका, नाव काय तुमचं?
सूर्यकांत सोपानराव झेंडे, उदाचीवाडी. माझी स्वतःची 7 एकर जमीन आहे. जवळजवळ 20-25 वर्ष माझी जिरायत जमीन होती. या 4-5 वर्षामध्ये पूर्ण बागायत केलेली आहे. आणि त्यामध्ये माझे पपईची बाग आहे, फणसाची बाग आहे, सीताफळ आहे, आंबा आहे 150-200 आणि इतर पिकंसुद्धा आहेत. तर आता विमानतळ जाहीर झाल्यापासून आमच्या ह्या 5-7 गावामधल्या मुलांचीच लग्न ठरत नाही आहेत. आणि विमानतळ झाल्यानंतर आणि जमिनी गेल्यानंतर आता शेतकरी प्रत्येक मुलीचा आईवडील विचारतो शेती आहे का? जमीन ही विमानतळ जाहीर झाल्यापासून आहे ना, त्या 7 गावातल्या मुलांची लग्नच ठरत नाही. काय केलं पाहिजे? आणि हिथं नोकऱ्या मिळतील, काय होईल? नोकरीला हिथं 7ही गावातल्या एकाही मुलाला नोकरी लागणार नाही, लागली तर झाडू मारण्याशिवाय पर्याय नाही.
मग विमानतळ करून करणार काय? हां, पपईची बाग आहे, सीताफळ आहे, फणसाची बाग आहे, आणखीन लिंबाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत.
तुमच्या शेतात पिकं काय आहेत आता? पाण्याचा सोर्स काय शेतीला?
पाण्याचा सोर्स सध्या पावसावर आहे.
बरं, तरी सुद्धा बागायती आहे तुमची.
2 वर्ष झालं आमच्याकडे तरीसुद्धा बाग आहे ती. आम्ही 4-4 5-5 बोरवेल मारलेले आहेत, विहिरी पाडलेले आहेत, 2-2 3-3 किलोमीटरवरून पाईपलाईन आणलेले आहेत.
पण एक असं म्हटलं जातं की विरोध, मध्यंतरी बातम्या येत होत्या की विरोध मावळलाय. काल परवा असं ती बैठक एक झाली प्रशासकीय अधिकाऱ्यांची. काय परिस्थिती आहे नेमकी?
विरोध मावळलेला नाही अजिबात. कुणालाही इच्छा नाही आहे जमीन जावी म्हणून. लोक विमानतळ जाहीर झाल्यापासून प्रत्येकजण मनाने खचलेला आहे जाहीर झाल्यापासून, की आपण जायचं कुठं आणि राहायचं कुठं. आणि 20-20 25-25 वर्षे ज्यांनी इथं आता प्रगतीला सुरुवात केलेली आहे त्यांना दुसरीकडे स्थलांतरित होणं शक्य नाही आहे. अर्धी लोकं खचलेली आहेत विमानतळाच्या नुसत्या बातम्यांनी. त्यामुळे विमानतळ होऊन इथल्या स्थानिक लोकांना नाही, पुरंदर तालुका पूर्णपणे शेतीला मुकणार आहे. जरी बाजूच्या इतर गावांना जरी काही वाटलं तरी प्रदूषणामुळं काहीही पिकणार नाही. आणि मंत्री सांगतात की तुमचा माल एक्सपोर्ट होईल. शेतीच नाही पिकल्यावर एक्सपोर्ट कुठनं करणार माल? काय दगडी गोटे माळावर पाठवायचे का? ते सुद्धा राहणार नाहीत. काय एक्सपोर्ट करणार आम्ही? हां, तर विमानतळ नकोच आहे आणि नाही होईल तेवढं चांगलीच गोष्ट आहे.